नमाज पढ़तो, नमाज पढ़ने चालू करतो, समजताय. बसलं या म्हणायचे की.
नमस्कार, अस्सलाम वालेकुम. हा जो गेल्या नऊ वर्षापासून उडान फाउंडेशन बार्शी एन जी ओ ही जी संस्था आहे, ह्या संस्थेमार्फत गोरगरीब, विधवा, अबला, ज्या घरात कोणी कमवतो नाही, त्या घरातले परिस्थिती खूपच बिकट आहे, अशा लोकांच्या सुद्धा घरात ईदचं मनोमिलन होण्यासाठी किंवा आपणही त्यांच्या सुखात सहभागी होण्यासाठी आम्ही हा म्हणजे गेल्या नऊ वर्षापासूनचा हा कार्यक्रम आम्ही राबवत आहोत की सुरकुंब्यासाठी लागणारे सर्व जे पदार्थ आहेत, परत गोरगरिबांच्या मुलांसाठी ड्रेस, कपडे, ह्या सर्व गोष्टी आपण गोरगरिबांच्या घरी पोहोच करणे हे आपलं नैतिक कर्तव्य समजतो. कारण हा रमजानचा हा पवित्र महिना परमेश्वरानं प्रत्येक इन्सानियतचा महिना असा हा आमचा हा महिना आहे. त्याच्यामुळं ह्या महिन्यात पाण्याची किंमत काय आहे उपास धरल्यानंतर कळते की आपण वर्षभर किती पाणी पितो आणि एका तांब्याची, एका ग्लासाची किंमत ज्यावेळेस कळते की ज्यावेळेस आपण बारा चौदा तास उपाशी राहिल्यानंतर आपल्या पोटाला आपण वर्षभर किती पाणी पिलो त्याचा सुद्धा हिसाब, त्याचा सुद्धा जे जे देणं आहे ते परमेश्वर मागणारच आहे. उद्या ज्यावेळेस आपले हे डोळे मिटणार आहेत त्यावेळेस मी तुम्हाला सगळ्या गोष्टी दिल्यात, त्याचा तुम्ही का उपयोग केला, हा सर्व परमेश्वराची लीला होणार आहे. त्याच्यामुळं खूप ह्या सर्व लोकांना आपल्या घराप्रमाणेच त्यांच्याही घरात सण साजरे होण्यासाठी हा आम्ही कार्यक्रम गेल्या नऊ वर्षापासून राबवत आहोत. दाखवण्याचा उद्देश एकच आहे की भाई प्रत्येक माणूस हा कर्तव्यदक्ष माणूस बनला पाहिजे. मी जसं मला जे आवडतं ते सुद्धा गोरगरिबांना सुद्धा आपण त्याची पोहोच करण्याची ही नैतिक जबाबदारी प्रत्येक नागरिकांची असले तर ह्या देशात परत एकदा गंगा जमुना सरस्वती सारखं हे आपला मुल्क, आपला हा देश खरंच सुसमृद्ध आणि यशस्वी होईल असं मला खात्रीशीर वाटतंय. कारण एकही लोक, एकही घर उपाशी राहू नये त्याप्रमाणेच हा सण आपण सध्या घरात पोहोचला पाहिजे ह्या उद्देशानं आम्ही हे दरवर्षी काम करत आहोत. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो आणि ईदच्या गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी ईदच्या सणानिमित्त सर्व समाजातील घटक एकाच रांगेत आणि एकाच सफमध्ये कसे खडे होतील यासाठी उडान फाउंडेशनच्या मागील नऊ वर्षापासून हा कार्यक्रम राबवला जातो. तात्पर्य एवढंच आहे की जे समाजातील आर्थिक दुर्बल घटक आहेत, विधवा आहेत, अनाथ आहेत आणि मूळ प्रवाहापासून वंचित असलेल्या घटकांना एक मदतीचा हात म्हणून उडान फाउंडेशनच्या वतीनं हे आज शिरकुर्म्यासाठी आणि ईद साजरी करण्यासाठी जे सामान लागतं ते उच्च प्रतीचं आणि चांगल्या क्वालिटीचं प्रत्येक वर्षी दिलं जातं. आज या ठिकाणी सातशे किट या सातशे घरामध्ये उडान फाउंडेशनच्या माध्यमातून मागील नऊ वर्षापासून पोहोच करत आहोत. आणि तसेच मागच्या वर्षीपासून जे गरीब गरीब आहेत, गरजू आहेत आणि अनाथ मुलं आहेत त्यांना ईदसाठी ड्रेस हे दिले जातात. आज या ठिकाणी सत्तर गरजू विद्यार्थ्यांना आणि पाल्यांना सत्तर ड्रेस दिले जाणार आहेत. तसेच कुठलाही सण असू द्या, प्रत्येक सणामध्ये प्रत्येक अडीअडचणीमध्ये उडान फाउंडेशन हे खारीचा वाटा घेतच असते. साला बादाप्रमाणे हा कार्यक्रम प्रत्येक वर्षी यशस्वीरित्या राबवला जातो. प्रत्येक वर्षी आम्ही उडान फाउंडेशनच्या वतीनं प्रत्येक सव्वीस जानेवारीला रक्त संकलन करून गरीब गरजू रुग्णांना मोफतमध्ये रक्त उपलब्ध करून देतो. आमची रुग्णवाहिका ही माफक दरात कार्यान्वित असून आमचा मानस आहे की नवीन कार्डियाक ॲम्ब्युलन्स घेण्याचा. आपल्या सर्वांचे सहकार्य असेल तर बहुतेक एक दोन तीन महिन्यात आम्ही नवीन ॲम्ब्युलन्स खरेदी करण्याचा मानस आहे. त्यासाठी आम्ही प्रयत्नशील असून भविष्यात लवकरच आपल्याला रुग्णसेवेसाठी व्हेंटिलेटर सहित कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून देण्याचा उडान फाउंडेशनच्या वतीनं मी आपल्याला शब्द देतो. तसेच या ठिकाणी कोविड काळात साडेतीन हजार गरजू कुटुंबांना राशनचे किट दिले होते. प्रत्येक वर्षी रमजान ईद असो, दिवाळी असो किंवा लग्न असो, लग्न हे कुठल्याही समाज घटकातील असो, रुग्ण कुठल्याही समाज घटकातील असो, त्याला आमचं जे ठरलेला फिक्स निधी आहे तो आम्ही त्या माध्यमातून देतो आहोत. आणि आज तगायत प्रत्येक वर्षी कित्येक लाभार्थ्यांनी याचा लाभ घेतलेला आहे. भविष्यात आणखी आपल्या सहकार्याने नवीन नवीन उपक्रम राबवण्याचा मानस आहे. भविष्यात एक गरजू आणि गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांसाठी एक अकॅडमी उडान फाउंडेशनच्या वतीने आम्ही लवकरच सुरू करणार आहोत. त्यामध्ये खेळाची आवड असणाऱ्याला खेळाबद्दल मार्गदर्शन करण्यात येईल, ज्याला अभ्यासाची आहे त्याला पूरक अशा गोष्टी जर उपलब्ध नसतील तर ते फाउंडेशनच्या वतीनं दिले जातील. कोचिंग असो किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी सपोर्ट असो, विविध मानस उडान फाउंडेशनच्या वतीनं आहेत. असंच सहकार्य असू द्या आणि भविष्यात यापेक्षा जास्त गरजू आणि गरीब कुटुंबाला किट देण्याचा मानस व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा. ओके.
हा ना पहिले.
फोटो काढून.
या रे.